हॅलो एव्हरीबडी, मी श्रेया आणि आज आपण सगळ्यांची फेवरेट चाट रेसिपी म्हणजेच पाणीपुरी कशी बनवायची घरच्या घरी याची रेसिपी बघतोय. तर डिटेलमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, अगदी छोले भिजवण्यापासून आणि हा जो आपण छोल्यांचा मसाला बनवणार आहे तो नगरी पद्धतीचा आहे, म्हणजे आपल्या नगरला जे जशा पद्धतीची पाणीपुरी मिळते तशी रेसिपी बघतोय आपण. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता सुरुवात करूयात व्हिडिओला. एक कप छोले भिजवून घेतलेत, म्हणजे भिजवण्यासाठी ठेवलेत चार तासांसाठी, आणि एक वाटी चिंच, सोबतच पाच ते सहा लाल सुकी बेडगी मिरची घेतलेत, स्वच्छ धुवून झाकून ठेवायचे. छोले भिजवायचे चार ते सहा तासांसाठी आणि चिंच भिजवायची आहे दोन ते तीन सहा तासांसाठी. तर छोले आणि चिंच मी सकाळी भिजवायला ठेवली आणि दुपारनंतर मी पाणीपुरीची तयारी करायला घेतली आहे. तर आता छोले भिजलेत, चिंच पण भिजली आहे, तर मसाल्याची तयारी करते मी. त्यासाठी मी इथे साधारणपणे सात ते आठ मध्यम आकाराचे बटाटे साल काढून घेतलेत आणि त्याला कापून घेतली आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. तर नगरी पद्धतीची पाणीपुरी असं मी का बोलले, कारण बघा मी बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणची पाणीपुरी ट्राय केलेली आहे. तर नगरला आपण आजच्या रेसिपीत जो मसाला बनवतोय बटाट्याचा, तो नगरला नगरला जसा भेटतो तसा बनवतोय. औरंगाबादला थोडासा वेगळ्या पद्धतीचा मिळतो, त्याची पण रेसिपी आपण नंतर बघणारच आहोत. तर बटाटे छान कापून धुवून घ्यायचेत, त्याचबरोबर छोले पण आपल्याला छान धुवून घ्यायचेत बटाट्यांसोबतच, आणि नंतर त्याला आपण मस्त असं शिजवून घेणार आहे. छोले पण बघा छान भिजलेत. उन्हाळा आहे, उन्हाळ्यात चार तासात आरामशीर चांगले भिजतात छोले. इतर ऋतूमध्ये तुम्ही रात्रभर भिजवले तरी देखील चालेल. तर हे आता छोले सगळे आपल्याला याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचेत कट केलेल्या बटाट्यात, आणि त्याचा आंबटपणा निघून जावा म्हणून आपल्याला त्याला छान धुवून घ्यायचं आहे. इकडे बटाटा शिजवताना आपल्याला अगदी प्रमाणात पाणी वापरायचं आहे, कारण की बटाट्याचं पाणी आपण नंतर काढून घेणार नाही आहे. ज्या पाण्यात आपण बटाटा शिजवू, बटाटा आणि छोले, त्याच्यातच आपण त्याला मॅश करून घेणार आहे. त्यामुळे अगदी बटाटा आणि छोले बुडतील एवढंच पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग आपला जो रगडा म्हणा किंवा बटाट्याचा मसाला म्हणा तो खूप जास्त पातळ होतो. तर इकडे मी याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे, थोडेसे जिरे आणि मीठ घातलं आहे. तर तुम्ही याला वरतून पण नंतर छोले ते शिजल्यानंतर तडका देऊ शकता, पण मी याला तडका ॲड करणार नाही आहे म्हणून शिजवतानाच मीठ आणि हळद पण घातले.
याला छान अशा आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढायच्यात मीडियम गॅसवर. आणि आपण ज्या प्र जे प्रमाण घेतले सगळं याच्यात चार जणं पोटभर पाणीपुरी खातील एवढं सगळं आपलं पाणीपुरीचं साहित्य बनून तयार होणार आहे. तर इकडे चिंच पण छान आपली भिजून झालेली आहे. तर तुम्ही काय करू शकता, ही जी चिंचेची चटणी आहे ना ती अगोदरच बनवून ठेवू शकता. तर चिंच छान भिजल्यानंतर तिला मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे आणि अशी चाळणीतून गाळून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्या सगळे शिरा बाजूला निघतात आणि मग आपल्याला ते शिरा त्याच्यामध्ये चिंच पाण्यामध्ये येत नाही खाताना, चव पण छान लागते त्याची. तर ते जे आपण चिंचेची पेस्ट केली ती मोजून घ्यायची, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की याच्यात साखर किंवा गूळ किती घालायचं आहे. मी इकडे गूळ आणि साखर दोन्ही पण वापरले, तुम्ही फक्त साखर किंवा फक्त गूळ पण वापरू शकता किंवा याच्यामध्ये थोडीशी खजूर पण वापरू शकता. तर अर्धी वाटीपेक्षा थोडासा जास्त गूळ आणि त्याच्यामध्ये मूठभर साखर घातली आहे आणि अगदी जेवढा आपला चिंचेचा कोळ निघाला आहे तेवढंच याच्यामध्ये आपण गूळ किंवा साखर घालायचं आहे. तर याच्यामध्ये घालून हे छान मिक्स मिक्स करून घ्यायचे आणि मग नंतर आपल्या आपण याला गॅसवर शिजवणार आहेत. आता काही जण असंच म्हणजे कच्चं चिंच पाणीसुद्धा वापरतात, तर आपण तसं पण वापरू शकतो. पण मी इथे जी रेसिपी दिली ना, हे चिंच पाणी आपण दोन ते तीन महिने फ्रीजला स्टोअर करू शकतो आणि भेळ आणि वेगवेगळ्या चाट रेसिपीमध्ये सुद्धा हे वापरू शकतो. तर याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि पाऊण चमचा काळं मीठ घातले, याने याची चव छान सुंदर येते आणि चिंचेला आंबट गोड तिखट अशी चव येते. आता आपण इकडे सुकी बेडगी मिरची वापरली होती, त्यामुळे इकडे लाल मिरची पावडर नाही वापरली, तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता. तर चिंच पाणी मी अगोदर बनवून घेऊन थंड करून काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर केलं आहे, कारण की मी जास्त बनवले आणि ते मी महिनाभरासाठी वापरणार आहे. तर चिंचेचं पाणी बनवून झालं आणि आता आपण हिरवं जे पाणी असतं तिखट पाणी बनवायला घेतोय. त्यासाठी एक चमचाभर भाजलेले जिऱ्यांची पावडर करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण पुदिना आणि कोथिंबीर जो घेतली तो छान आपल्याला कापून स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग आपण याची सगळ्याची पेस्ट करून घेणार आहे. तर छान असा पुदिना आणि कोथिंबीर कापून घेतली आणि ती स्वच्छ धुवून घेतली. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा हे देखील वापरणार आहे. काही जण आलं नाही वापरत, पण आलं हे पा पचनासाठी चांगलं असतं आणि आपण हे जे पुद्या पुदिन्याचं पाणी बनवतोय हे पचन सुधारण्यासाठी चांगलं असतं, म्हणून शक्यतो आलं हे घालायचंच आहे आपल्याला. आणि हे छान असं आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्सरला बारीक असं पेस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर त्याला आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे. हवं तेवढं का म्हणतीये, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे हे तिखट पाणी, हिरवं पाणी किंवा पुदिन्याचं पाणी, त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि सोबतच एक चमचाभर साधं मीठ, एक चमचाभर काळं मीठ आणि भाजलेल्या जिऱ्यांची पूड आणि अर्ध्या लिंबाचा रस आणि पाणी थंडसं छान लागावं त्यासाठी बर्फाचे तुकडे तीन चार, बर्फाचे क्यूब्स आणि पाणी अजून थोडंसं चटकदार लागावं म्हणून लाल मिरची पावडर. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. हे छान एकजीव करून घ्यायचे, मस्त ढवळून ढवळून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपलं तिखट जे पाणी आहे, पुदिन्याचं पाणी पण तयार झाले. आता आपण जे चिंच पाणी किंवा चिंचेची चटणी बनवली होती तुम्ही आहे तशीच वापरू शकता, पण ती घट्ट असते त्याच्यामुळे चव बॅलन्स लागत नाही पाणीपुरीत. म्हणून काय करायचं आहे, आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाणी बनवायचं आहे, आता मी इकडे एक ग्लास गोड पाणी बनवतीये, गोड म्हणजेच चिंच पाणी, तर त्यासाठी मी इकडे साधारणपणे एक पाऊण वाटी आपण चिंचेची जी चटणी बनवली ती घेतली आहे आणि त्याच्यामध्ये छान असं एक ग्लासभर पाणी ओतायचे आणि याला एकदम छान मिक्स करायचे जवळजवळ दोन मिनटं तरी, जेणेकरून पाण्याची एकसारखी कन्सिस्टन्सी होईल, चिंच पाणी आणि चटणी एकजीव होईल. आता बघा आपला बटाट्याचा आणि छोलेचा शिजवलेला कुकर देखील थंड झाला आहे, छान बटाटे आणि छोले शिजलेत. तर आता याला पण आपण छान मॅश करायचे, एकजीव झाला पाहिजे हा रगडा, इतपत याला मॅश करायचे. आणि त्यानंतर मीठ मीठ आपल्याला किती हवंय, तिखट सॉरी खारट किंवा आळणी, त्यानुसार ॲड करायचे आणि पुन्हा आणखी ह हवं असेल तर मीठ घालायचे आणि मिक्स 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 करून घ्यायचं याला, म्हणजे जेणेकरून मीठ जे घातलं आपण त्याच्यात ते सगळीकडे एकसारखं लागलं जाईल. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओत अशा प प्रकारची आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे रगड्याची, म्हणजे आपली नगरी पद्धतीची पाणीपुरी तयार होते छान मस्त. तर मी या सगळ्यांना एका मस्त अशा सर्विंगचे स्टीलचे बाऊल आहेत माझ्याकडे, त्याच्यामध्ये काढून घेतले. तर या व्हिडिओमध्ये आपण रेडीमेड पा पुऱ्या तळलेल्या आहेत. पुढचा जो व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला की आपण औरंगाबादच्या पद्धतीची देखील पाणीपुरी बघणार आहोत, तर त्याचा मसाला फक्त बटाट्याचा थोडासा वेगळा असतो. तो व्हिडिओ जेव्हा आपण बघू त्यावेळेला पाणीपुरीची पुरी घरी कशी बनवायची हा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नंतर येणारा व्हिडिओ देखील कळेल. आणि हो, बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तुमच्या फोनची बेल वाजेल आणि तुम्हाला कळेल की नवीन रेसिपी मी अपलोड केलेली आहे. तर या अशा पद्धतीच्या पुऱ्या ना बाजारात सगळीकडे मिळतात, अगदी गावाकडे सुद्धा आठवडी बाजारात या पुऱ्या आता मिळायला सुरुवात झाली आहे, जेणेकरून पाणीपुरी बनवणं घरच्या घरी खूपच सोपं झालंय. तर असं छान असं मी सर्व केलंय आमच्या छोट्याशा डायनिंग टेबलवर आणि आता पाणीपुरी मस्त मी सर्व करायला घेतली आहे प्लेट.
तर मस्त अशा पुऱ्यांना छान तोडून तोडून होल करायचे वरच्या बाजूने आणि मग त्याच्यामध्ये मस्त असा आपण जो बटाट्याचा रगडा बनवला आहे किंवा बटाट्याचा मसाला बनवला आहे तो त्याच्यात घालायचा. सोबतीला कापलेला बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर अशी मिक्स करून घ्यायची आहे. हवं तर त्याच्यात पण तुम्ही थोडंसं आमचूर पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि लाल मिरची पावडर टाकू शकता, पण मग फारसं तिखट आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर त्याच्यात मस्त असं पुदिन्याचं पाणी, त्यानंतर आपलं चिंच पाणी किंवा चिंचेची चटणी आणि त्याच्यावरून छान असं आपलं शेव घालायची आहे, बारीक शेव. याच्याशिवाय तर मजाच येत नाही पाणीपुरी खायला. त्याचबरोबर तुम्ही इकडे पुदिन्याच्या पाण्यात खारी बुंदी पण टाकू शकता, पण तसं केलं तर ती कोलकाता स्टाईलची पाणीपुरी तयार होते. म्हणून मी इकडे एक आपल्याला प्रॉपर नगरी पद्धतीची पाणीपुरीची प्लेट बनवून दाखवली आहे. आणि रुगू बघा किती मस्त एन्जॉय करतो. रुगूला सगळ्यात आवडणारं वडापावनंतर जर काही आवडत असेल तर त्याला पाणीपुरी आवडते. तर तुम्ही देखील एकदा घरच्या घरी पाणीपुरी बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.